मी कल्याण तुकाराम पाठक, राहणार घाटशिरस, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी असून मी डाळिंब बागेत गेल्या पाच सहा वर्षापासून धनश्री कंपनीचं प्रोडक्ट वापरत आहे. तरी त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे अ, आहे. तर त्यांचं चाळीस सदतीस झिरो नऊ शेहेचाळीस चौदा अठ्ठेचाळीस क्युकॉन सिलॉन कवर बोरो कॉलर हे प्रोडक्ट चांगल्या प्रकारे उत्तम आहेत. आणि त्यांचं आज ह्यावर्षी भरपूर पाऊस असून पण बागाची चा चांगली साईज झाली, च- फळांची चकाकी चांगली उत्तम प्रकारे क्वालिटी भेटली. तरी त्यांचं प्रोडक्ट एक नंबर खात्रीशीर आहे असं अ, मी सांगू इच्छितो. तरी इतरही शेतकऱ्यांनी हे धनश्री कंपनीचं प्रोडक्ट वापरावे अशी मी विनंती करतो सर्व शेतकऱ्यांना. तुम्ही बघू शकता, आज मालाला चांगला कलर शायनिंग आहे. आज माझी बाग हार्वेस्टिंगच्या स्टेजला आहे. तरी मी धनश्री कंपनीचे प्रतिनिधी श्री नवल साहेब यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.